नमस्कार, Shilpa Home Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने खमंग आणि खुसखुशीत असे भोपळ्याचे गोड gharage कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे gharage अजिबात तेलकट होत नाही, त्याचबरोबर सात ते आठ दिवस टिकतात. त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये खाण्यासाठी सुद्धा हे बनवून घेऊन जाऊ शकता. तसंच व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप लाल भोपळ्याचा किस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप गुळाची पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही बारीक किसून गूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा भोपळ्याचा किस आणि गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घेतलं आहे. तूप छान वितळलं की यावरती आपण तीळ घेणार आहोत. इथे मी एक टेबलस्पून तीळ वापरलेले आहेत आणि आता हे तीळ तुपावरती छान भाजून घ्यायचे. याआधी मी भोपळ्याचे तिखट gharage कसे बनवायचे त्याची रेसिपीसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही बघू शकता. तर आता तीळ छान भाजलेले आहेत. आता यामध्ये आपण किसून घेतलेला भोपळ्याचा किस घालून घ्यायचे आणि हे छान तुपावरती भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं हा भोपळ्याचा किस आपल्याला असंच परतून घ्यायचा आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा. तर कमी गॅसवरती हा छान परतून झाला की मग आपण यामध्ये गुळाची पावडर ॲड करू. आता हे झालेलं आहे परतून. आता यामध्ये आपण गुळाची पावडर ॲड करूया आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं. तर यामध्ये गूळ विरघळला की त्याला पाणी सुटतं आणि यामध्येच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला. तर दोन ते तीन मिनटं छान परतलं की याला पाणी सुटेल. तर आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण फ्लेवरसाठी वेलची आणि जायफळची पावडर वापरणार आहोत. वेलची टाकल्यामुळे छान टेस्ट येते आणि सुगंधसुद्धा छान येतो. तर यासाठी आपण वापरतोय अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पावडर. तर हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना अगदी थोडंसं मीठ वापरायचं, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर अगदी चिमूटभर इथे मिठाचा वापर केलेला आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. थंड झालं की मग आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घेतलं आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं.
खूप कमीत कमी साहित्यामध्ये हे gharage तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. मी एका हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण थंड झाले. आता यामध्ये आपण पीठ ॲड करू. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे हे जे gharage आहेत ते अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात, जास्त मऊ होत नाहीत. तर आता हे पीठ सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर गरज वाटली तर थोडं गव्हाचं पीठ आपण घेऊ शकतो. तर मला हे जे सव्वा कप पीठ वापरले ते अगदी पुरेसं झालं यामध्ये. तर छान घट्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जर सैलसर असेल तर थोडं गव्हाचं पीठ घेऊन हे पीठ छान असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं एक ते दोन चमचे तेल घेतले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित छान मळून घ्यायचं. तर पीठ भिजवल्यानंतर पाच मिनिटासाठी हे पीठ झाकण देऊन ठेवून द्यायचं. आता मी पाच मिनिटासाठी ठेवलं होतं. तर त्यानंतर आपण आता gharage लाटायला घेऊया. तर सगळ्यात पहिले पिठाचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपले gharage अगदी एक साईजचे तयार होतात. तर जशा आपण पुऱ्या लाटतो त्याच पद्धतीने मी छोटे गोळे तयार करून घेते आणि मग आपण एक एक घारगा लाटून घेऊया. किंवा तुम्ही एकच मोठा गोळा घ्यायचा आणि मग मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्यानंतर एखाद्या वाटीच्या साहाय्याने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर आता हे सगळे छोटे गोळे मी तयार करून घेतले आणि आता एक एक घारगा आपण लाटून घेऊया. तर घारगा लाटताना आपल्याला सुकं पीठ लावायची काही गरज लागत नाही, कारण याला आपण पीठ भिजवताना थोडं तेल लावलेलं आहे, तर त्यामुळे पिठाची गरज लागत नाही. तर बघू शकता तुम्ही असं मध्यम आकारावरती आपण हा घारगा लाटून घेऊया, जशी आपण पुरी लाटून घेतो. खूप जास्त पातळही लाटायचं नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. तर आता हे झालेलं आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या अगदी ओबडधोबड झालेल्या आहेत, तर त्यासाठी असं हे एखाद्या वाटीच्या किंवा प्लेटच्या साहाय्याने असं साईडच्या कडा कट करून घ्यायच्या, म्हणजे अगदी एकसारखा आपला हा घारगा तयार होतो. तर आता मी हे कट करून घेतले आणि बाजूच्या ज्या एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. तर आता आपला हा एक घारगा तयार करून झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी सगळे gharage तयार करून घेते. अगदी चविष्ट आणि खमंग असे हे gharage तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. प्रवासामध्ये नेण्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. अगदी सात ते आठ दिवस हे gharage टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. पिठामध्ये थोडे तीळ कमी वाटले म्हणून मी gharage लाटताना थोडे वरून तीळ लावले होते. आता हा सुद्धा घारगा लाटून झालेला आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घेतल्या.
तर आता सगळे gharage मी असेच लाटून घेतलेले आहेत. आता हे gharage आपण तळून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की मग आपण यामध्ये gharage तळून घेऊया. तर गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती हे gharage छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. तर मोठ्या गॅसवरती तळले तर ते लगेच करपण्याची शक्यता आहे आणि जास्त फुलणारसुद्धा नाहीत. तर मध्यम गॅसवरती हे gharage असे छान तळून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता सगळे gharage आपले छान फुलत आहेत आणि पटापट असे तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. तर मी सारख्याच पद्धतीने सगळे gharage तळून घेते आणि सगळे gharage आपले तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर पीठ भिजवताना तांदळाचं पीठ नक्की वापरा. तांदळाच्या पिठामुळे हे gharage अजिबात तेलकट बनत नाहीत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.